आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील सतारे गावात दरवर्षी श्री नवनाथ बाबा यात्रा संपन्न होते. सतारे या गावात मागील पंधरा वर्षांपासून श्री नवनाथ बाबा यात्रा संपन्न होत आहे. या यात्रेसाठी सतारे गावचे ग्रामस्थ एकत्र येऊन सायंकाळी रथ मिरवणूक काढतात. यात्रेच्या दुसऱ्या दिवशी कुस्ती स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. या कुस्ती स्पर्धेत मुंबई, पुणे तसेच नजीकच्या खेडेगावातल्या कुस्तीपटूंनी सहभाग घेतला होता. स्पर्धेसाठी आकर्षक बक्षिसे ठेवण्यात आली होती. या प्रसंगी आमदार जयकुमार भाऊ रावल यांनी यात्रेस भेट दिली. तसेच गोरख तात्या, सरपंच अशोक कुवर, पोलीस पाटील संजय सोनवणे, तंटामुक्त अध्यक्ष आनंद सिंग अप्पा, किशोर गिरासे, देवा गिरासे, भाऊसाहेब गिरासे, सुनील राजपूत, महाराणा प्रताप मित्रमंडळ, वीर एकलव्य मित्रमंडळ आणि सर्व मान्यवर तसेच सतारे गावाचे ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ उपस्थित होते.
सालाबादाप्रमाणे सतारा येथे नवनाथ महाराजांच्या यात्रेचा उत्सव असतो. आपल्या या सताऱ्याचे लाडके आदरणीय गोरखतात्या यांनी एक संकल्प केला होता. त्यांच्या मातोश्री ज्या वेळेस सरपंच झाल्या त्यावेळेस त्याने एक संपर्क संपर्क केला आणि आपल्या नवनाथ बाबाला साकडं घालं की मी नेहमीप्रमाणे दरवर्षी या सताऱ्यामध्ये तुमची यात्रा मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या याने साजरा करेल. त्याच परंपरेला साधून आज पण आज या सतारा गावामध्ये या महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काही मोठ्या मोठ्या यात्रा होता, सारंगखेडा असतील, बोरीस असतील, एवढ्या मोठ्या यात्रेमध्ये कुस्तीची दंगल होत नाही आणि या छोट्याशा सतारामध्ये ज्या जेणेकरून एक लाखो रुपयाचे उलाढाल करून आणि जे काही नामावंत पेलवान या सताऱ्यामध्ये मोठ्या उत्साहाने आपली कुस्तीची दंगल करता, याच्यामध्ये आमच्या या तात्याचं आणि सतारा गावाचे सगळेच नागरिक आणि आमचे सगळ्यांचे लाडके नेते मार्गदर्शक आदरणीय जयकुमार भाऊ रावल साहेब यांचं पण मार्गदर्शन आम्हाला लागत असतं. आणि परिसरातील आमचे बेहडचे सरपंच आदरणीय रावसाहेब पेलवान असतील, बेहडचे माजी उपसरपंच पिंटू बाप्पू असतील, चिमटाण्याचे <clears throat> जितूदादा असतील आणि तात्यावरती प्रेम करणारे या परिसरातील प्रत्येक गावातील बडसाना असेल, देवी असेल, डेगाव असतील, या सगळ्याचं प्रेम करणारे, तात्यांवरती प्रेम करणारे सगळेच मंडळी इथं हजर राहते. आणि सालाबादाप्रमाणे या वर्षी पण एवढ्या मोठ्या उत्साहाने ही यात्रा नवनाथ महाराजांची यात्रा आणि सदैव असंच आशीर्वाद नवनाथ महाराज आमच्या या तात्यावरती, या सतारा गावावरती राहू देऊ अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्यांचा महत्त्वाचा वाटा असतो ते आमच्या गावाचे सरपंच गोरखतात्या यांचा सिंहाचा वाटा असतो की जे लाखो रुपये या कुस्त्यांसाठी नेहमी दरवर्षी या कुस्त्यांमध्ये टाकत असतात. कोणताही पैलवान दुःखी होऊन जाऊ नये, प्रत्येकाने आनंदित जावं, परत दुसऱ्या वर्षी परत त्याने आनंदी होऊन या गावामध्ये यावं, अशा प्रकारचं सहकार्य गोरखतात्या, सरपंच, पोलीस पाटील, गावातील सर्व सहकार्य करत असतात.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.